तुम्ही असे चणे चाटच्या दुकानावर खाल्लेच असाल आणि खाल्ले नसाल ना तर बघितले तर असतीलच. अगदी पावसाळ्यात पण हे नरम होणार नाही याची गॅरंटी आहे. बघा कसा खनखन आवाज येतोय ना, किती कुरकुरीत असे झाले. असे चाटवाले चणे बनवण्यासाठी सर्वात आधी मी एक ग्लास पाणी गरम करून घेतलं. पाणी चांगलं कडकडतं उकळलं, त्यामध्ये मी एक वाटी काळे चणे टाकले. ह्याला आता आपल्याला खूप वेळ उकळत बसायचं नाही आहे. चणे टाकल्यानंतर एक उकळी आली की फक्त 2 मिनिट याला शिजू द्यायचं आहे. ह्याला 2 मिनिट शिजेपर्यंत मी इकडे 2 नॅपकिन एका भांड्यामध्ये टाकून ठेवले आहे. हे बघा, आता तुम्ही बघू शकता चणे चांगले उकळले आहे. फक्त 2 मिनिट हा, जास्त नाही. मी गॅस बंद करून दिला आणि हे चणे मी चाळणीमध्ये काढून घेतले. पाणी त्याचं सर्व गाळून घेतलं. आता लगेच जास्त टाइमपास न करता हे चणे मी नॅपकिनमध्ये टाकून देते आणि याला चांगलं दाबून ठेवायचं आहे. ते 2 नॅपकिन वरून टाकून देते आणि पुन्हा एक नॅपकिन वरून टाकून दिला आणि याला रात्रभर आता मी असंच ठेवणार आहे, म्हणजे ॲटलिस्ट 8 तास तरी. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता मी हे उघडून बघते आहे. आपल्याला जेवढं मॉइश्चर पाहिजे होतं तेवढं या चण्याला आलेलं आहे. आता मी एक मुठ्ठीभर चणे काढते आणि बाकीचे पुन्हा तसेच झाकून ठेवते आणि एखाद्या भारी वस्तूनी, आता माझ्याजवळ भारी वस्तू दुसरी काही तर नव्हती, त्यामुळे मी लाटण्यानेच याला 2-3दा असं टॅप करून घेतलं आणि त्याला चपटे करून घेतले. हे खूप मेहनतीचं काम आहे पण वर्थ आहे. मला एवढे वाटीभर चणे करायला 1 तास अंदाजन लागला. तुम्ही कोणाची मदत पण घेऊ शकता. मी एकटीनेच केले त्यामुळे मला इतका वेळ लागला. तर तुम्ही बघू शकता मी एक एक करून सर्व चणे असे 2-3दा चपटे करून घेतले आहे. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर त्यांनी करा, सोपं जाईल. तर तुम्ही बघू शकता मी सर्व चणे चपटे करून घेतले. आता मसाला तयार करूया. यात मी मीठ घेतलं आहे, चाट मसाला, काळी मिरीचं पावडर आणि थोडं लाल तिखट घेतलं आहे. तुम्ही यात निंबू सट पण टाकू शकता. आता हे तळण्यासाठी तेल चांगलं कळकळतं तापवून घ्यायचं आहे आणि याला डायरेक्ट तेलामध्ये नाही तळायचं. एक झारा तेलात ठेवून थोडे थोडे करून 2-3 सेकंद असे तेलात आणि वर काढून आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. याला तळायला जास्त वेळ लागत नाही, 2-3 सेकंदात हे तळले जातात. गरम असतानाच आपल्याला ह्याला मसाला लावून घ्यायचा आहे, कारण थंड झाले तर याला मसाला लागणार नाही, कारण हे अजिबात तेलकट झालेले नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता हे इतके कुरकुरीत असे झाले आहे ना आणि बिलकुल तेलकट झालेले नाही आहे. तुम्ही बघू शकता. माहिती आहे खूप जास्त मेहनत आहे यामध्ये बनवायची, पण आपण जे बनवतो ती गोष्ट आपल्याला बाहेरच्यापेक्षा जास्तच आवडते. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करा. नसेल आवडलं तर डिसलाईक करून माझं काय चुकलं हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.